नमस्कार. कधी विचार केलाय की आपल्याच घरात एक असा छुपा धोका असू शकतो ज्याबद्दल आपल्याला थांग पत्ताही नाही? आज आपण अशाच एका गंभीर आरोग्य धोक्याबद्दल बोलणार आहोत जो थेट आपल्या आणि आपल्या कुटुंबाच्या सुरक्षेशी जोडलेला आहे.
ऐका, जर तुमच्या घरात कम्फर्ट नावाची मच्छर अगरबत्ती जळत असेल ना, तर हा क्षण महत्वाचा आहे. ती अगरबत्ती वापरणं ताबडतोब थांबवा. ही एक खूप खूप तातडीची सूचना आहे. पुढे जाण्याआधी एक काम नक्की करा, मराठी विश्व चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशी महत्वाची माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोचणं फार गरजेचं आहे.
हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलं. महाराष्ट्र सरकारने कम्फर्ट ब्रँडच्या मच्छर अगरबत्तीवर पूर्णपणे बंदी घातली आहे. ही काही साधीसुधी बातमी नाहीये. ही एक मोठी आणि आपल्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाची कार्यवाही आहे, ज्याबद्दल प्रत्येकाला, हो प्रत्येकाला माहिती असायलाच पाहिजे. बरं, मग आता सगळ्यात मोठा प्रश्न हा आहे की सरकारने इतकं मोठं पाऊल उचललं तरी का? या बंदीमागे नेमकं असं काय कारण आहे? चला जरा खोलात जाऊन समजून घेऊया.
तर या सगळ्याच्या मुळाशी आहे dimefluthrin नावाचं एक खतरनाक रसायन. हे एक असं कीटकनाशक आहे जे घरात बंद खोलीत जाळण्यासाठी बनवलेलंच नाहीये. म्हणजे विचार करा, अगरबत्तीमध्ये याचा वापर करणं हे फक्त बेकायदेशीरच नाही, तर आपल्या आरोग्यासाठी प्रचंड धोकादायक आहे. आणि ऐका, ही अगरबत्ती फक्त एका कारणामुळे बेकायदेशीर नाहीये. जरा विचार करा, या कंपनीकडे बनवण्याचा परवाना नाहीये. केंद्रीय कीटकनाशक मंडळ म्हणजे C I B R C त्याची मान्यता नाहीये. आणि सगळ्यात धक्कादायक म्हणजे काय, तर हर्बल किंवा नैसर्गिक असल्याचा खोटा दावा करून सरळ सरळ आपली फसवणूक करत आहेत, आपल्या आरोग्याशी खेळत आहेत. एवढंच नाही, तर या क्षेत्रातली जी तज्ज्ञ संस्था आहे, होम इन्सेक्ट कंट्रोल असोसिएशन म्हणजे HICA, त्यांनी सुद्धा सरकारच्या या निर्णयाला पूर्ण पाठिंबा दिला आहे. यावरूनच आपल्याला या धोक्याची तीव्रता लक्षात येते. आता आपण सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्याकडे येऊया. याचा थेट आपल्या आणि आपल्या कुटुंबाच्या, विशेषतः लहान मुलांच्या आरोग्यावर काय परिणाम होऊ शकतो? हा फक्त कायद्याचा नाही, तर आपल्या जीवनाचा प्रश्न आहे. बघा, जेव्हा ही घातक अगरबत्ती आपल्या घरात जळते, तेव्हा त्यातून निघणारा तो विषारी धूर थेट आपल्या श्वासात जातो. यामुळे सुरुवातीला श्वास घ्यायला त्रास होणं, खोकला, भयानक डोकेदुखी आणि चक्कर येणं असं होऊ शकतं. पण सगळ्यात भीतीदायक गोष्ट म्हणजे रोज हा विषारी धूर घेतल्याने आपल्या फुफ्फुसांचं कधी भरून न येणारं नुकसान होऊ शकतं.
फक्त एक क्षण विचार करा, ही कल्पनाच किती भयानक आहे, नाही का? आपण डासांपासून वाचण्यासाठी, शांत झोपेसाठी जे लावतोय, तेच आपल्या मुलांच्या आणि कुटुंबाच्या आरोग्यासाठी एक टाइम बॉम्ब बनत आहे. आपण विश्वासाने एक उत्पादन घरी आणतोय, पण तेच आपल्या प्रियजनांसाठी विषारी ठरते.
आणि हा धोका फक्त महाराष्ट्रापुरता नाहीये. ही धोकादायक उत्पादनं मुंबई, पुणे, नाशिक, औरंगाबाद सोबतच महाराष्ट्र, तामिळनाडू, उत्तर प्रदेश आणि दिल्लीसारख्या मोठ्या राज्यांमध्ये विकली जात होती. याचा सरळ अर्थ आहे की लाखो लोकांचं आरोग्य धोक्यात होतं. तर मग आता या परिस्थितीत आपण काय करायचं? अजिबात घाबरू नका. माहितीच्या आधारावर आपण स्वतःचं आणि आपल्या कुटुंबाचं संरक्षण कसं करायचं ते आता आपण पाहूया. सगळ्यात आधी ही तीन नावे डोक्यात पक्की करा: कम्फर्ट, स्लीप वेल आणि रिलॅक्स. मी पुन्हा एकदा सांगतेय, कम्फर्ट, स्लीप वेल आणि रिलॅक्स. तुमच्या घरात यापैकी कोणतीही अगरबत्ती असेल तर ती आत्ताच्या आत्ता वापरणं बंद करा, कारण ही सगळी उत्पादनं बेकायदेशीर आणि धोकादायक आहेत. आता जरा या स्लाइडकडे नीट लक्ष द्या. सुरक्षित आणि असुरक्षित उत्पादन ओळखणं खरं तर खूप सोपं आहे. पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे C I R number. हा केंद्रीय कीटकनाशक मंडळाने दिलेला एक नोंदणी क्रमांक असतो, जो प्रत्येक कायदेशीर उत्पादनाच्या पाकिटावर असणंच पाहिजे. जर नंबर नसेल तर ते उत्पादन शंभर टक्के बेकायदेशीर आहे. दुसरी गोष्ट, हंड्रेड पर्सेंट हर्बल या दाव्यावर डोळे झाकून विश्वास ठेवू नका. अनेक बेकायदेशीर उत्पादनं हाच खोटा दावा करतात. म्हणून नेहमी गुड नाईट, ऑल आउटसारखे नामांकित आणि विश्वासार्ह ब्रँड्सच निवडा. तुम्हाला ही माहिती महत्त्वाची वाटते ना? मग लगेच लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा, तुमच्या घरी तुम्ही कोणती अगरबत्ती वापरता. चला, आता आपण लगेच काय करायला हवं यावर बोलूया. ही चार सोपी पावलं उचलून तुम्ही आत्ताच्या आत्ता स्वतःला आणि आपल्या कुटुंबाला सुरक्षित करू शकता. आता हे चार सोपे पण खूप महत्त्वाचे टप्पे लक्षात घ्या. पहिलं, आजच आत्ताच घरातली सगळी मच्छरनाशकं तपासा. दुसरं, प्रत्येक पॅकेटवर C I R number शोधा. तिसरं, जर नंबर नसेल तर दुसरा कोणताही विचार न करता ते उत्पादन लगेच फेकून द्या. आणि चौथं, सगळ्यात महत्त्वाचं, हा व्हिडिओ तुमच्या सगळ्या मित्रांना आणि कुटुंबियांना शेअर करा. तुमचा एक शेअर कुणाचं तरी आरोग्य वाचवू शकतो. तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करून त्यांना सावध करणं ही आपली जबाबदारी आहे. अशा प्रकारच्या आरोग्याशी संबंधित महत्त्वाच्या सूचना तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचाव्यात आणि तुम्ही नेहमी सावध राहावं यासाठी बेल आयकन दाबून नोटिफिकेशन नक्की चालू करा. आणि जाता जाता एक महत्त्वाचा प्रश्न सोडून जातोय. हर्बल किंवा नैसर्गिक या नावाखाली विकल्या जाणाऱ्या आणखी कोणत्या उत्पादनांकडे आपण जास्त चिकित्सकपणे बघायला हवं, नाही का? यावर नक्की विचार करा. लक्षात ठेवा, आपला आरोग्य हीच आपली सगळ्यात मोठी संपत्ती आहे. मराठी विश्व नेहमी तुमच्यासाठी अशीच खरी आणि विश्वासार्ह माहिती घेऊन येत राहील. चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. सुरक्षित रहा, सतर्क रहा.